नमस्कार, मी रायचंद शिंदे, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर आपण आहोत नारायणगावमध्ये आणि जर अ, माझ्या पाठीमागं जर इकडं पाहिलं तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या इथं भाकरी करताना दिसतात. अनेक महिला इथं आता पीठ अ, मळून अ, अगदी चुलीवरती या भाकरी चालल्यात. हा बेत कशाचा आहे खरं तर अनेकांना प्रश्न असेल, पण हा बेत आहे गजानन महाराजांचा आज अ, जयंती सोहळा आहे आणि याच निमित्ताने ही सगळी महाप्रसादाची तयारी सुरू आहे.
आज रात्री हा सगळा महाप्रसाद नारायणगावमध्ये भाविकांना खायला मिळणार आहे, त्याची टेस्ट मिळणार आहे. गजानन महाराज बहुउद्देशीय सेवा मंडळ आहे, त्याचे हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि आचार्यसुद्धा आहेत. खरं तर आजच्या या प्रसादाची एक वेगळी लज्जत असणार आहे. त्यातली लज्जत काय आहे, याचं नियोजन कसं केलं, सगळं आपण जाणून घेणार आहेत. आपण या सेवा मंडळाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. मला सांगा, नेमकं किती वर्ष झाले आपण नारायणगावात हा कार्यक्रम करतोय आणि किती दिवसापासून नियोजन सुरू आहे?
चौदा वर्षापूर्वी पुरकर साहेब, संजय पुरकर साहेब यांनी एक छोटंसं रोपटं सुरुवात केली होती कार्यक्रमाची. त्याच्यानंतर त्यांची अकोल्याला ट्रान्सफर झाल्यानंतर त्यांनी हा कार्यक्रम आमच्या ताब्यात दिला आहे का आजपासून महाराजांचा कार्यक्रम तुम्ही सांभाळायचा आहे. तिथून पुढं मग आम्ही पहिल्या त्यांनी आमच्याकडे दिल्यानंतर एक पाच सहाशे लोकांचा कार्यक्रम आम्ही कोल्हेमाळ्यात केला. त्याच्यानंतर मग कार्यक्रम मोठा मोठा होत गेला. दोन हजार लोकांचा झाला, तीन हजार लोकांचा झाला, पाच हजार लोकांचा झाला. मागच्या वर्षी तब्बल सात हजार लोकांचा कार्यक्रम आपण वारुवाळीवर केला. यावर्षी माझ्या अंदाजे नऊ हजार लोकांचा कार्यक्रम हा निश्चितच होईल आणि सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमासाठी येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही अशी मी नम्र विनंती मंडळातर्फे करतो.
स्थानिक गावकऱ्यांचा, दोन्ही गावच्या सरपंचांचा कसा आपल्याला प्रतिसाद असतो किंवा कसं आपल्याला मदत असते?
बाबूभाऊ पाटे लोकनियुक्त सरपंच यांची आम्हाला पहिल्या वर्षापासून मदत आहेच. तसेच वारुवाळी ग्रामपंचायतीचे सरपंच राजूभाऊ मेहर यांची पण आम्हाला खूप मदत आहे. आम्हाला कुठल्याच कामासाठी ते नाही म्हणत नाहीत. आम्ही फक्त फोन केला ना का ते म्हणतात तुम्हाला काय कमी आहे नुसतं फोन करा, लगेच तुम्हाला. कालसुद्धा त्यांनी टँकर एक दोन मिनटात आम्हाला लगेच मला म्हणले डॉक्टर आपल्या
आपल्या आता ह्या बहुउद्देशीय सेवा मंडळामध्ये एकूण किती सभासद जोडले गेलेले आहेत सगळे?
आता साधारण तीस सभासद आणि अकराची बॉडी आहे असे टोटल.
आणि हे सगळेजण मागच्या काही दिवसापासून राबतायत या कार्यक्रमासाठी. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, आज जो काही भाविकांना प्रसाद केला जाणार आहे, किती भाकरी असतील त्याच्यामध्ये आणि एकूण जे काही मेनू आहेत त्याची तयारी कशी, किती प्रकारचं त्याच्यामध्ये साहित्य असणार आहे?
अच्छा, तर ही एक विदर्भातली एक स्पेशल आमटी आहे. ही तुम्हाला कुठल्या हॉटेलला मिळणार नाही. ही फक्त विदर्भात आणि आपल्या गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशीच ही नारायणगावकरांना खायला मिळते. याच्यामध्ये बरेचसे पदार्थ वापरलेले असतात. कोथमीर असेल, काजू असेल, बदाम असेल, मिरची असेल, खोबरं असेल, मसाले असतील. हे
ही रेसिपी मी समजून घेणार आहे आपले जे आचार्य आहेत त्यांच्याकडनं, पण मला दुसरा भाग महत्त्वाचा, भाकरी किती, त्याच्यासाठी किती एकूण मटेरियल लागलेलं आहे आणि त्याची जमावजमाव कशी केली आहे तुम्ही?
एक साधारण सहा हजार भाकरींचं मटेरियल आणलेलं आहे ज्वारी. आणि सकाळपासून महिला त्यांचं काम चाललं आहे, राबतायत भाकरीसाठी.
राबतायत, त्यांच्या भाकरी करण्याचं काम सुरू आहे.
हां
अजून याच्यामध्ये ह्या तिखट मिरची सोबत किंवा त्या आमटीसोबत गोड काय असणार आहे साधारण?
हां एक बुंदी म्हणून ठेवलेलं आपण गोड ॲटम प्रसाद म्हणून, आणि आमटी, भाकरी, जिरा राईस, कांदा लिंबू.
नक्कीच. तर या आमटीची रेसिपी पण मला जाणून घ्यायची. खरं तर या ठिकाणी जो भाविक येतो आणि हा प्रसाद घेतो, मागच्या वर्षी सुद्धा ही लज्जत मी चाखली होती आणि त्यानंतरच या आमटीच्या प्रेमात मी पण पडलो. आणि नेमकी ती आमटी कशी बनवली जाते, काय तिचं वेगळेपण आहे, आचार्य दादा आपल्यासोबत आहेत. मला सांगा, आता भाऊंनी सांगितलं का इथली लज्जत असते त्या आमटीची, इथं आमटी म्हणतो पण तुमच्याकडं त्या भागामध्ये नेमकं काय तिचं नाव आहे, काय तिची रेसिपी कशी बनवली जाते, किती पदार्थ वेगवेगळे त्याच्यात मिक्स केले जातात आणि एवढी तिखट असून सुद्धा ती भाविकांना चवीला कशी असते आणि काही त्रास होत नाही ना?
बरोबर आहे, चवीला छान आहे. नाही नाही नाही. तर मिरच्याची भाजी जर बनवायचं जर समजा आपण म्हटलं तर मिरच्याच्या भाजीसाठी आपल्याला साहित्य पाहिजे. तुम्ही बघू शकता या एक हा जो टोप आहे आपला, या टोपासाठी आम्ही पंचवीस किलो तुरीची डाळ घेतलेली आहे आणि त्यात साडेचार किलो हिरवी मिरची आणि याला तेल पंधरा किलो तेल आणि खोबरं चार किलो आणि शेंगदाणे चार किलो आणि आमच्याकडचा जो स्पेशल मसाला आहे आम्ही तो तिकडनं इथं घेऊन आलेलो आहे.
हा हा कुठला प पदार्थ आहे नेमका, कुठल्या एरियामधला आहे?
हा आमचं विदर्भातला समजा स्पेशल आमची मिरची भाजी म्हणून आहे. कोणताही कार्यक्रम असो, कोणताही देवाचा भंडारा असो, सार्वजनिक कोणताही कार्यक्रम असो, आमची विदर्भाची पंढरी शेगाव म्हणून जे आहे आम्ही सांगतो, तर तिथं आमच्याकडे जो बी कार्यक्रम होते तो हा मिरचीच्या भाजीचाच आणि भाकरीचा.
एकूण किती लिटर आज ही सगळी भाजी मिळणार आहे इथं चाखायला आणि भाकरी किती असणार आहे?
जवळपास आम्ही दीडशे किलो तुरीची डाळ आणलेली आहे आणि तीस किलो मिरची आहे, हिरवी मिरची. आणि जर भाकरीचं जर म्हटलं तर कमीत कमी हे आपण
साडेचार पाच हजार पाच हजाराचं आहे सगळे.
सहा हजार समजा भाकरी समजा एवढ्या आहेत. आणि सोबत यांनी बुंदी पण एक ठेवलेली आहे आणि तांदूळ.
ही सगळी आचारी मंडळी खास विदर्भातून इकडे आलेली आहे, तुम्ही सुद्धा?
आमची इथं मित्रमंडळ आहे नारायणगावला आणि आम्ही त्यांनी आम्हाला विनंती केली की बुवा आमच्या नारायणगावकरांना सुद्धा अशी एक चव चाखायची आहे, त्यामुळे आमचे जे मित्रमंडळ आहे आम्ही सगळे दहा बारा लोक मी इथं आलेलो आहे आणि आम्ही त्यांना आमच्यापर्यंत जे गजानन महाराजांची जी सेवा करता येईल त्यापर्यंत आम्ही प्रयत्न करत आहे.
नक्कीच. आपण जर पाहिलं तर आपल्या आणे पठार भागामध्ये एक जी आमटी असते किंवा भाकरी असते राज्यभर ती प्रसिद्ध आहे, तशीच ही विदर्भातली आमटी आपल्या भाषेमधली, तिकडे मात्र मिरचीची भाजी आत्ता ह्या मंडळीने सांगितली. याची लज्जत आज जर चाखायची असेल तर तुम्ही सुद्धा या, कारण ह्या आमटीचं एक वेगळेपण आहे. दादांनी सांगितलं तिची बनवण्याची पद्धत आहे, तिची रेसिपी आहे आणि ही बनवल्यानंतर प्रसाद म्हणून तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी ती अ, तिचं सेवन कराल तर नक्कीच एक वेगळा आनंद असेल. ही सगळी मंडळी झटतायत. पुन्हा एकदा मी कॅमेरामॅनला दाखवतोय कोण कोण मंडळी आहेत. स्वतःच्या छातीला मस्तपैकी महाराजांचा हा बिल्ला लावलेला आहे आणि सगळी मंडळी आज अ, जय गजानन टोपी घालून गंध लावून ही सगळी मंडळी सजलेली येतात. खरं तर आपल्या घरात कुणीतरी एक अ, आपल्या घरचं कार्य असतं, घरामध्ये लग्न कार्य असतं, त्यावेळेस सगळी मंडळी कशी झटतात तशी ही सगळी विदर्भवासीय मंडळी आज या ठिकाणी झटतायत फक्त फक्त आणि फक्त गजानन महाराजांच्या या उत्सवानिमित्त. हा सगळा उत्सव संध्याकाळपर्यंत तुम्ही माझ्यासोबत पाहणार आहात. धन्यवाद.